गुंज येथील पीडित कुटुंबाची सुजात आंबेडकर यांनी घेतली भेट. पालकमंत्री यांनी भेट न दिल्यामुळे सुजात आंबेडकर यांनी केली खंत व्यक्त. वसमत तालुक्यातील गुंजमाळ गावामध्ये ट्रॅक्टर विहिरीमध्ये पडून 7 महिलांचा दुर्दैवी अंत झाला होता. या घटनेला 14 दिवस उलटून गेले तरी पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी आतापर्यंत घटनास्थळाला भेट दिली नाही किंवा पीडित कुटुंबाला भेट दिली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर हे आज हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी गुंज येथील गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष कुटुंबाची भेट घेतली. या दरम्यान सर्वच परिस्थितीचा आढावा घेतला. शासनाकडून वाढीव मदत मिळण्यासाठी पाठपुरावा करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. यावेळी त्यांनी पीडित कुटुंबांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. त्याचबरोबर घटनेला 14 दिवस उलटून गेले तरी पालकमंत्री यांनी पीडित कुटुंबाची भेट न घेतल्यामुळे त्यांनी खंत व्यक्त केली. पुढे बोलताना ते म्हणाले की मायक्रो फायनान्सचे कर्ज त्या महिलेवर होते, त्यामुळे त्यांनी रात्रीचा दिवस करून सावकारी कर्ज फेडण्यासाठी काम करण्याची त्यांच्यावर वेळ आली. या सर्व परिस्थितीला स्थानिक प्रशासन जबाबदार असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी बोलताना केला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
सर्वात पहिले गुंजमध्ये इथे लहुजी वस्ताद नगर जे विस्तारित नगर आहे किंवा विस्तारित गाव आहे गुंज गावाचं, तिथे आपल्याला सर्वांना माहिती आहे की 7 महिलांचा जीव हे त्यांनी एका अपघातामध्ये विहिरीमध्ये अपघात झाला ट्रॅक्टर पडून, त्याच्यामध्ये त्यांचा जीव गेला. आता सर्वात पहिले इकडच्या लोकांना भेटून त्यांच्या समस्या, त्यांच्यासमोर जे आढावे आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून प्रामुख्याने एक गोष्ट जी समोर आली आहे की हा दिसायला जर अपघात जरी दिसत असेल तरी जर आपण अभ्यास केला आणि जर तपासलं तर हा अपघातापेक्षा इकडे जो व्यवस्थेचा आणि इकडच्या लोकांना उपलब्ध असलेला गव्हर्नन्सचा जो अभाव आहे त्याच्यामुळे एक या लोकांना मृत्यूकडे ढकलण्यात आलं ही परिस्थिती दिसते. म्हणजे एका बाजूला आपण दिसतोय की इकडे विजेचे खांब नाही आहेत, पाण्याची सोय नाही आहे, आरोग्य केंद्र नाही आहे, शाळा नाही आहे, साधा रस्ता नाही आहे, गट्टी टाकून सुद्धा रस्ता, मुरुम टाकून सुद्धा रस्ता बनवलेला नाही आहे. इतकी वाईट अवस्था आपल्याला एका बाजूला दिसते. त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसते की इकडे एक बचत गटाच्या नावाखाली चालू केलेल्या प्रायव्हेट मनी लेंडिंग किंवा ज्याला आपण मराठीमध्ये सावकारी म्हणतो, याचा बचत गटाच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या दरावरती सावकारी सुरुवात झाली आहे आणि त्याच्यामध्ये बरेच लोक ह्यांच्या कर्जामध्ये अडकलेले आहेत आणि ते कर्जामधनं मुक्त व्हायला इकडच्या महिला दोन दोन वेळेस काम करत होत्या, दोन दोन शिफ्ट किंवा दोन दोन पाळ्यांवरती जाऊन काम करत होत्या आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस हा अपघात घडलेली घटना आहे. कारण आपण जर एक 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 क्रम जोडत गेला तर आपल्याला कळेल की सरकारच्या आणि शासनाच्या व्यवस्था आणि सुव्यवस्था इकडे पोचल्या नाहीत आणि त्याच्या अभावामुळे झालेला आहे एक मोठी दुर्घटना आहे. आणि आम्ही सरकारकडे तातडीने मागणी करतोय की इकडच्या लोकांना जो तुम्ही 7 लाखाचा मोबदला कबूल केलाय तो त्यांना द्या. तो 7 लाखाचा मोबदला खरं म्हणजे 1 कोटीपर्यंत वाढवून दिला पाहिजे. गुंज गावातल्या शाहू लहुजी वस्ताद नगर आणि इकडच्या आजूबाजू सगळ्याचे गाव आहेत तिकडे मूलभूत जे गरजा आहेत, पाणी, आरोग्य केंद्र, विजेच्या लाईन, गावात किमान एक गावात एक हँडपंप, एवढ्या तरी गरजा या इकडच्या सरकारने पुरवल्या पाहिजेत, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्याचबरोबर <clears throat> ज्या ज्या कुटुंबातनं एक एक सदस्य किंवा ज्या ज्या कुटुंबामध्ये अपघात झालाय त्या कुटुंबामधल्या एका व्यक्तीला हे सरकारी नोकरीवरती सरकारने शासनाने तातडीने लावावं, ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर इकडे सरकारने मोबदला देईल, शासनाने जेव्हा नोकरीवरती लावेल तेव्हा लावेल, पण त्याच्या आधी वंचित बहुजन आघाडीचे श्यामभाऊ यांनी आता माझ्या कानात सांगितलं आणि त्यांच्याकडनं एक महत्त्वाची सूचना अशी आहे आणि त्यांनी एक प्रोग्राम असा घेतलाय की जितके जितके लेकरं आहेत ज्यांच्या घरी अपघात झालेत त्या सगळ्या लेकरांची शिक्षणाची जबाबदारी वंचित बहुजन आघाडी घेणार आहे.
आपण आता लॅक ऑफ गव्हर्नन्स म्हणाला होता आणि जे इथलं जे त्यांनी गव्हर्नन्स, ज्याला आपण मिनिस्टर ऑफ गार्डियन म्हणतो, पालकमंत्री इथं अजून आले नाहीत या जिल्ह्याचे, कसं बघता या सगळ्याकडे?
नाही, ही खूप दुर्दैवी घटना आहे. बेसिकली कोणताही जेव्हा माणूस एक निवडणूक निवडून येणारा प्रतिनिधी असतो, निवडून आलेला जो प्रतिनिधी असतो, त्यांचं हे कर्तव्य असतं की जिथे कुठे अशी घटना होते, खास करून पालकमंत्री त्यांनी लोकांच्या समोर यावं, सरकारचे आणि शासनाचे कमी काय आहेत, अभाव काय आहेत हे समजून घ्यावे, तातडीने त्याच्यावरती ॲक्शन घ्यावा. आणि तातडीने ॲक्शन नाही घेता आली तरी कमीत कमी किमान इकडच्या लोकांच्या दुःखामध्ये सहभाग तरी दाखवावा एक माणुसकीच्या नात्यावर, एवढी तरी आम्ही पालकमंत्र्यांकडनं एक अपेक्षा ठेवली होती आणि ती सुद्धाही पूर्ण होताना दिसत नाही.
आपण म्हणाला होता की राज्यभरात, जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात बचत गटांच्या नावाखाली ज्या मायक्रो फायनान्स कंपन्या आहेत त्या ग्रामीण भागात अनेक महिलांची बऱ्याच ठिकाणी आर्थिक लूट होताना दिसते. पक्ष म्हणून काही भूमिका असणार आहे का या मायक्रो फायनान्सच्या विरुद्ध राज्यभरात?
येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा मुद्दा नक्की उचलेल आणि नुसता मुद्दा उचलणार नाही तर एक योजना आणि एक पॉलिसी लेवलचा सुझाव आम्ही महाराष्ट्र सरकारला सुद्धा नक्की करू.
इथल्या महिलांकडे देखील बऱ्याच मायक्रो फायनान्सची काही थकीत आहेत असल्याचं कळालेलं आहे. ती काय मागणी केली, त्या संदर्भात काय मागणी केली आहे का आपण?
आम्ही हा मुद्दा एकत्रच उचलू. सगळ्यात पहिले शासनाकडे हीच मागणी आहे की आता या गावामधले जे ग्रस्त आहेत त्यांना कायद्यांनी कर्जामधनं बाहेर काढा, त्यांना सगळ्यात पहिले या कर्जाच्या ट्रॅपमधनं बाहेर काढा, त्यांचं संरक्षण करा. आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रभर जो हा ट्रॅप चालू झालाय बचत गटाच्या नावाखाली सावकारी करण्याचा, त्याच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या पातळीवरती एक भूमिका घेईल, एक ॲक्शन घेईल आणि आम्ही योजना पण काढू.
दादा, 14 दिवस उलटून गेले, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली 5 लाख रुपये आर्थिक मदत देऊ यांना, अजूनपर्यंत यांना आर्थिक मदत सुद्धा आलेली नाही.
आता जर बोलताना आपण ऐकलं असेल तर माने साहेब जे होते ते बोलताना बोललेत की पुढच्या 3-4 दिवसात खात्यामध्ये पैसे येतील, पण ते नाही आले तरी आम्ही सरकारवरती, शासनावरती कंटिन्युअस दबाव, फॉलोअप आणि प्रेशर टाकत राहू आणि ह्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी नेहमीच उभी राहील.